ठीक आहे, हेडिंग टाका, अल्प बचत व्याजदर व बजेट. मला काय सांगायचं आहे या माध्यमातून की व्याजदराचा परिणाम काय पडतो, बरोबर, बचतीचा आणि इकॉनॉमीचा काय संबंध आहे यावर आपण कन्सेप्च्युअली जाणार आहोत, बरोबर नाही का? त्यामुळे हेडिंग लिहा, अल्प बचत व्याजदर. ठीक आहे, पहिल्यांदा लाईन ऑफ ऍक्शन क्लिअर करून घेऊ आपली. म्हणजे काय, हे बघा, हे क्वेश्चन पण आपल्याला कव्हर करायचे आहे, हे आलेले. आणि त्यानंतर PF PPF अल्प बचत योजनांवरील व्याजदर काय जैसे थे. त्यानंतर सर्वसामान्यांना दिलासा, ओके, तिमाहीत व्याजदर जाहीर. विषय इथपर्यंत म्हणजे काही बदल नाही आहे त्याच्यात. पहिला प्रश्न exam point of view basic विचारेल तो की लघु बचतीवरील व्याजाचा दर हा पुढीलपैकी किती कालावधीसाठी म्हणजे किती कालावधीनंतर बदलतो? माझा प्रश्न कळला का? किंवा आरबीआय मार्फत, सॉरी सरकार मार्फत लघु बचतीचा, आरबीआय नाही बरं का, सरकार मार्फत लघु बचतीचा व्याजाचा दर हा पुढीलपैकी किती कालावधीनंतर पुनर्विलोकित केला जातो किंवा रिव्ह्यू केला जातो? तर आधी लक्षात ठेवायचं, हा व्याजदर वार्षिक केला जात होता, पण मागच्या वर्षीपासनं हा व्याजदर काय तिमाही केला जातो. विषय कळला का? त्यामुळे इथंच बरोबर लक्षात ठेवा, अल्प बचत तिमाही, मौद्रिक धोरण वार्षिक. गजब, मौद्रिक धोरण गजब वार्षिक. एखादी दगड असेल तर हाणून मारा मला कृपया. मी म्हणतो मौद्रिक धोरण, पहिले म्हणता वार्षिक, मग म्हणता तिमाही. एका करा डबल दगड मारा मला, महिन्याला 3 दगड मारा मला. अरे बाबा, बेसिक लेक्चरमध्ये त्याला काय म्हणतात की ताणून शिकवलाय की किती द्विमाही ना. हेच तर पहिलं रिझन आहे आपलं अपयशाचं. याला म्हणतात डे डिसिप्लिन. मौद्रिक धोरण द्विमाही, ओके, 2 महिन्यानंतर अकॉर्डिंग टू वीज समिती उर्जित पटेल, बरोबर. व्याजाचा दर किती? तिमाही. जीडीपी क्वार्टरली आणि वार्षिक. चला कळली इथपर्यंत? त्यामुळे एक प्रश्न हा बनतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपरवर लक्ष केंद्रित करायचं आहे, पण भविष्यात येणाऱ्या प्रश्नावर डबल लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यामुळे पहिल्याच याला तुम्ही गोल झालेले आहे, त्यामुळे काही आता पुढचं लेक्चर बरोबर आहे का? ठीक आहे. आणि हे आलेले प्रश्न. आता बघा, पहिल्यांदा विषय काय, म्हणजे मला शिकवायचं काय तुम्हाला, मला शिकवायचं असं आहे की इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन्स लक्षात घेता तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एलिमिनेशन किंवा जे काही प्रॅक्टिस करायची आहे. आता पहिल्यांदा बघा, जेव्हा मी शब्द वापरतो अल्प बचत, काय वापरतो रे? अल्प बचत. याच्या आधी पण मी बरेचदा 2-3 लेक्चर अल्प बचतीवर घेतलेली आहे. किंवा लघु बचत, किंवा त्याला म्हणतात स्मॉल सेव्हिंग स्कीम किंवा स्मॉल सेव्हिंग सर्टिफिकेट या नावानं ओळखल्या जाते. हे काय आहे पहिल्यांदा क्लिअर करून घेऊ. अल्प बचत हा सरकारच्या एक प्राप्तीचा मार्ग आहे, इन्कमचा मार्ग आहे, बरोबर. अशा इन्कमचा मार्ग आहे, बरोबर, की जो सरकारला कर्जाद्वारे मिळतो, एक प्रकारे कर्जाद्वारे. आणि सरकारची अशी रक्कम जी सरकारला प्राप्त झाली तर काय द्यावी लागते परत, चा समावेश सरकारच्या कोणत्या प्राप्तीमध्ये होतो रे पोरं हो? भांडवली प्राप्तीमध्ये. यावर हजारो प्रश्न आहे की लाखो प्रश्न आहे आयोगाचे. हे म्हणून आलो तो, हे आठवलं पाहिजे तुम्हाला. याला म्हणतात PYQ, की सरकारच्या पुढीलपैकी महसुली प्राप्तीमध्ये कशाचा समावेश होतो, भांडवली प्राप्तीमध्ये कशाचा समावेश होतो, सरकारच्या महसुली करेतरमध्ये कशाचा काय होतो समावेश. मग मला एक सांगा, ज्या अल्पबचती आहे, ओके, या अल्पबचतीचा समावेश सरकारच्या कोणत्या प्राप्तीमध्ये होतो? भांडवली. पहिला मुद्दा क्लिअर. एक एक मुद्दा करत करत जाऊ. उदाहरणार्थ ही स्केच बघा, ही बँक संरचना तुम्हाला दिसते, अरे दिसते का रे? बरोबर. जर ऑनलाईन वाल्यांना दिसत नसेल तर बघून घ्या, दिसून राहिली. आता यामध्ये बघा, बजेट प्राप्ती, ठीक आहे, महसुली प्राप्ती, भांडवली प्राप्ती. बघा दिसते तुम्हाला अल्प बचती. अरे कळलं का रे काय अल्प बचती? आपण जो अभ्यास करत आहोत, ऑनलाईन वाल्याने आयपॅडवर बघून घ्या एक वेळा. महसुली प्राप्ती, भांडवली प्राप्ती, बरोबर ना. त्यानंतर महसुली खर्च आणि भांडवली खर्च हा कोणापासून 2018 पासून हा बदल करण्यात आलेला आहे. त्याच्या आधी काय होतं? नियोजन आणि गैरनियोजन. त्यामध्ये बघा, हे जे आहे अल्प बचती याचा समावेश सरकारच्या कोणत्या प्राप्तीमध्ये होतो? भांडवली. त्यामुळे हा प्रश्न अजूनपर्यंत आलेला नाही आहे. हा पण आला, हा पण आला, हा पण आला, बरोबर. पण भांडवलीमध्ये, पण पर्यायामध्ये आयोगानं हे दिलेलं आहे. जसं उदाहरणार्थ हा प्रश्न बघा, काही काही प्रश्न मी तुम्हाला दाखवतो, सॉरी.
बघा, राज्य सरकारचे प्रमुख कर महसूल स्रोत, कर महसूल आला. आता आयोग भविष्यात प्रश्न काय विचारेल? कर महसूल नाही, इथं विचारेल भांडवल, ओके, स्रोत कोणते. अरे समजला का रे बाबा? हा, पुढे बघा, करेतर महसूल उत्पन्नामध्ये कशा समावेश होतो आहे. त्यानंतर बघा, हे नंतर सोडू आपण. खालीलपैकी कोणते सार्वजनिक कर्जाचे ओके काय रे मार्ग आहे? बाजार कर्ज, हुंड्या कर्ज, रोखे, तात्पुरती उचल. सार्वजनिक कर्जाचे कोणते मार्ग आहे म्हणते. नेक्स्ट प्रश्न बघा, सरकारने अल्पकालीन निधी गोळा करण्याचे प्रमुख साधन कोणते आहे? आणि 2000 आहे आणि सेम ही न्यूज आहे त्याच एक स्कीम मध्ये आहे ना. आणि तुम्हाला माहित असेल न्यूजपेपर फक्त इकॉनॉमिक्सला आपण वाचत असतो, बाकी विषयाला वाचत नाही. मग आता आपला विषय आहे की जे अल्पबचती आहे, अल्पबचती म्हणजे काय? किसान विकास पत्र आहे ना का, पोस्टाच्या बचती, या प्रकारे एकूण टोटल 18 या बचती आहे. मी याच्या आधी पण एक लेक्चर घेतलेला आहे, इकडे बघून घ्या युट्यूबवर, मी त्याच्यात जाणार नाही. अल्पबचती सरकारच्या प्राप्तीचा मार्ग आहे, भांडवली प्राप्त आहे आणि त्यातल्या त्यात हा कोणता मार्ग आहे रे? दीर्घकालीन मार्ग आहे, हा लॉंग टर्म आहे. एका वर्षानंतर डबल आहे ना का, 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर या प्रकारे याचा चालते. मी एक प्रश्न विचारतो, मला उत्तर द्या. का रे? जर आयोगानं प्रश्न विचारला, ऑनलाईनवाले तुम्ही पण उत्तर द्या, तुमच्याकडे पण बघते कळा. ओके, समजा जर विचारलं की पुढीलपैकी अल्प बचतीवरील सरकारनं व्याजाचा दर वाढवला, व्याजाचा काय वाढवला? दर वाढवला, तर मला सांगा लोकांची बचत वाढेल की कमी होईल? वाढेल की कमी होईल? वाढेल वाले हातवर करा, वाढेल वाले हातवर करा, कमी वाले हातवर करा. सरकारनं जर अल्प बचतीवरील व्याजाचा दर वाढवला तर लोकांच्या बचतीचा दर हा वाढेल की कमी होईल? हातवर करा वाढेल वाले, कमी होईल वाले, ऑनलाईन वाले, काय तुमचं म्हणणं भाऊ? ओके, मला सांगा याच्या आधी बेसिक लेक्चरमध्ये काय शिकवलेलं आहे की गुंतवणुकीची दिशा कोणाकडे असते पुढीलपैकी? नफ्याकडे आहे, बरोबर? कोण्या लेक्चरमध्ये? आरबीआयच्या व्याजाच्या दरामध्ये, आणि युट्यूबवर लेक्चर घेतलेलं आहे ते झालं. व्याजाचे दर वाढवले तर बचत तुम्ही जास्त कराल ना बाबा, म्हणजेच याचा अर्थ बचत म्हणजे तुमची गुंतवणूक ना. एक अरे बाबा माझी बचत म्हणजे मी काय करेल, सेव्हिंग जास्त करेल ना पोस्टामध्ये रे. अरे बाबा व्याजदर वाढवले, चल आपण डिपॉझिट करू, बरोबर नाही का? म्हणजे माझं सेव्हिंग झालं ना ते, त्याला इन्व्हेस्टमेंट पण तुम्ही नाव देऊ शकता.
बचत
मग आमच्याकडे म्हणजे कुठं, कपाटामध्ये की बँकेमध्ये? हा, मग त्याला काय म्हणतात? अरे बाबा, इकॉनॉमिक्समध्ये कपाटात ठेवलेल्या बचतीला काहीही अर्थ नाही ना बाबा. इकॉनॉमीमध्ये त्याच गोष्टीला महत्व आहे ज्या कोणत्या माध्यमातून होतात? बँकिंग, बरोबर. त्यामुळे बचत दर काय होईल? अरे बाबा, व्याजाचे दर कमी झाले, मी काढील ना पैसे तिथून. झालं. नंबर 2, इन्व्हेस्टमेंट रेट, गुंतवणूक वाढेल. चला कळलं इथपर्यंत? वृद्धीला काय मिळेल? चला, आणि एक लास्ट उत्तर द्या. जर सरकारनं अल्प बचतीचा दर वाढवला तर काय रे, राजकोषीय तूट वाढेल की कमी होईल? कमी होईल. हा, कळलं, लक्षात ठेवायचं. याचं कारण हा लॉंग टर्म आहे, राजकोषीय तूट वार्षिक आहे. सरकारला मग इतर कर्ज कमी घ्यावं लागेल ना. पण ओव्हरऑल लक्षात ठेवायचं, हे पैसे परत द्यायचे आहे बरं का. पण अरे कळलं का रे बाबा? फक्त एवढं आहे की देशांतर्गत आहे आणि आपल्या लोकांचे आहे, त्या कारणामुळे. चला कळलं इथपर्यंत? Okay okay, yes yes. ऑनलाईनवाल्याचा काही प्रॉब्लेम नाही. ऑनलाईनवाले फक्त तुम्ही इथे बटन काळी करून घ्या आणि लिंक शेअर करून टाका, बस, बाकी नाही. सगळ्यांचं उत्तर वाढेल आहे बरं का. तर या तऱ्हेनं व्याजाच्या दराचा हा देशाच्या कशावर रे? बचतीवर आणि देशाच्या कशावर? गुंतवणुकीवर परिणाम करतो. आणि जेवढा बचत दर, गुंतवणूक दर जास्त असेल तेवढं पायाभूत सुविधा काय होईल? मजबूत होईल. आणि तुमच्या माहितीसाठी सरकारच्या प्राप्तीचं सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे काय मानण्यात येते रे? काय मानण्यात येते? सर्वात महत्त्वाचं साधन म्हणजे काय? अल्प बचती. समजलं? त्यामुळे एक्झाम पॉईंट ऑफ एक गेल्यानंतर एक्झाममध्ये इकॉनॉमीचे प्रश्न असे सॉल्व्ह करायचे आहे. मी 2 मिनिटं फक्त बोलतो. पॉलिटीमध्ये प्रश्न डायरेक्ट बघायचे आहे, मी वाचून आलो त्याच्या आधारावर. आणि इकॉनॉमीचे प्रश्न एक्झाममध्ये बघायचे आहे, काय संकल्पना बरोबर लागू पडत ते का? मी काय म्हणलं समजून आलं का की गेल्या डोक्यावरून? डन. तर त्यामुळे हे छोटंसं एक मी तुम्हाला लेक्चर घेण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे काय? अल्प बचत आणि व्याजाचा दराचा. यामध्ये बघा, आता बघा हा पहिला प्रश्न, राज्य सरकारचे प्रमुख कर महसूल स्रोत कोणते? काय विचारलाय? कर महसूल स्रोत कोणते? वाणिज्य कर, जमीन महसूल कर, कर कर, ओके, मद्य आणि अंमली पदार्थावरील राज्य उत्पादन शुल्क. चला कळलं इथपर्यंत रे? त्यामुळे आन्सर वरीलपैकी इथे काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? इथे काय प्रॉब्लेम आहे का? हां, चलो. करेतर महसुली उत्पन्नामध्ये पुढीलपैकी कशा समा? करेतर म्हणजे बघा इथं स्क्रीनवर हे बघा, करेतर आहे करेत तर? अरे ऐका रे, बरोबर, ह्या नोट्स आणि क्लास तसेच तसे प्रश्न आलेले आहे बरं का. चला कोणते कोणती? वित्तीय सेवांपासून उत्पन्न, व्याजापासून उत्पन्न, लाभांश आणि सार्वजनिक नफा. ओके, आन्सर वरीलपैकी सर्व. अरे बाबा काही नाही, लहान पोरांचे प्रश्न आहे रे हे बालवाडीमधले, म्हणजे जर बॅच बरोबर केली असेल आणि टॉपिक बरोबर केला असेल तर. सेकंड बघा, हा सोडा, हा सांगा बरं, अल्पकालीन निधी गोळा करण्याचे प्रमुख साधन कोणते? कुठलं? त्याचा आन्सर येईल रे ऑनलाईन वाले, लक्ष द्या. मुद्दामून मी इंग्रजी आणलेला आहे. इकॉनॉमिक्समध्ये तुम्हाला म्हटलं ना काही काही प्रश्न इंग्रजी बघायचे आहे. जर वरण भात पोरगा असेल याचा आन्सर 4 लावेल. अरे कळलं का रे? म्हणेल पर्यायामध्ये दिसत नाही, पण भाऊ त्यानं विचारला आहे अल्पकालीन, त्यामुळे त्याचा आन्सर येईल ट्रेझरी बिल. अरे कळलं का? समजलं का रे? काय येईल? Treasury bill. पण जर बघितलं तर आन्सर किती? अरे वरण भात पॅटर्न रे. जर त्याला हा शब्द दिसला सरकारची निधी गोळा करण्याचे, हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे, वरीलपैकी कोणतीही नाही आहे. अरे प्रश्न चुकला वाटते. चुकला नाही भाऊ, तू बरोबर वाचला नाही तो. अरे कळलं का? तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की बेसिकली हा छोटासा काय होता लेक्चर. व्याजदरावर मी याच्या आधी पण लेक्चर घेतलेले आहे आणि टेलिग्रामवर सर्च करा अल्प बचत योजना, बरोबर, त्यामध्ये मी डिटेलमध्ये करून दिलेले आहे, त्याच्यामध्ये मी काही जात नाही. समजलं? मला पटापट सांगा व्याजदराचा परिणाम काय पडतो हे आलं लक्षात. आणि नेहमी अल्पबचतीचा व्याजदर सरकार जास्त ठेवण्याचा काय करेल प्रयत्न, कारण केव्हाही लक्षात ठेवायचं बाह्य कर्जापेक्षा सरकारचं अंतर्गत कर्ज घेण्यावर जास्त काय असतो, भर असतो. ठीक आहे. आणि काय एक प्रश्न विचारून मला हे क्लिअर करा, कर्ज हा सरकारच्या प्राप्तीचा मार्ग आहे का? आहे का? हा, मी का बरं विचारतो, कारण बऱ्याच पोरांनी एक आयोगाचा प्रश्न आला होता की पुढीलपैकी सरकारची सर्वाधिक प्राप्ती कशामधनं होते. पोरांनी आन्सर त्याचं लावलं होतं काय, जीएसटी. मी एकट्यानं त्याचा आन्सर महाराष्ट्रामध्ये दिलं होतं काय, कर्ज, बरोबर नाही का? मग मला मुलांनी म्हटलं होतं सर कर्ज उत्पन्न कसं होईल, तुमची कन्सेप्ट बरोबर नाही आहे. मी म्हणलं बाबा सरांच्या पुस्तकातच दिलेलं आहे. काय काय दिलं आहे रे की हे बघा कर्ज वसुली हा कुठला प्राप्त आहे, भांडवली, समजली पर्यंत. त्यामुळे आयोगाने त्याचा आन्सर काय दिलं होतं, कर्ज. आणि केव्हाही बजेटमध्ये सर्वाधिक प्राप्ती कशामधनं झाली आहे, कर्जामधनं. आणि सर्वाधिक खर्च 100%, जर कर्ज सर्वाधिक असेल तर खर्च सर्वाधिक व्याजावर. डन. तर त्या प्रकारे हा याचा म्हणजे भाग आहे तो. ठीक आहे, समजली? काय म्हटलं? कुठं कुठं काय काय दोन्ही म्हणजे कोणतं? एक मिनिट, हे बाजार कर्ज? हा नाही नाही नाही, नोंदणी फीज आहे ना तो याच्या संदर्भात वापरला गेला. एक मिनिट, तर आपण रजिस्ट्रेशन फीज म्हणतो ना, त्याच्या संदर्भात वापरला शब्द आहे, पण तो याच्यातच येतो. चला ठीक आहे इथपर्यंत. तर या काय करायचा, जे लोक आपले बॅचवाले पोरं आहे त्या पोरांनी काय करायचं माहिती आहे का, हे जे अशा न्यूज आहे ना, ह्या न्यूज थोड्या काय करा, ओके, व्यवस्थितपणे न्यूजपेपरसोबत कोरिलेट करा. फक्त इकॉनॉमीबद्दल सूचना आहे, पॉलिटीबद्दल मी असं एंटरटेन करतो का तुम्हाला, यामुळे काय होईल, तुमचं जे नेचर आहे, ज्या पहिल्याच लेक्चरमध्ये सांगतो क्वेश्चनचं, ते काय होईल आपलं मजबूत होईल. ठीक आहे, Telegramवर सर्च करा, यावर मी नोट्स डिटेलमध्ये बनवलेल्या या शब्दावर, फक्त कोणत्या शब्दावर, अल्प बचतीवर. ठीक आहे, चला त्यांचे प्रश्न घेतो मग तुमचे घेतो. This budget खर्च रेव्हेन्यू लार्जेस्ट नाही, रेव्हेन्यू खर्चामध्ये नीरज एक खर्च हा व्याजावरचा आहे ना, बरोबर आहे. महसुली खर्चामधला खर्च व्याज आहे ना नीरज, बरोबर नाही का? चला चलो डन. नोंदणी फी करेत तर तो जो प्रश्न आहे, हा तो जो प्रश्न आहे ना तो, तर तो पर्यायानुसार आपण 4 आन्सर दिलेला आहे योगेश. ठीक आहे, डन. ओके ओके, चलो पूनम ताई, डन डन डन. काय प्रश्न आहे? नाही ना? ओके ओके. खरे एक मला सांगा, साऊंड बरोबर आहे का रे नीरज? प्रोफेसर साऊंड बरोबर आहे का? प्रोफेसर भाऊ हे साऊंड बरोबर आहे का मला सांगा बरं. म्हणजे एकदम मधुर येऊन राहिला की सुमधुर येऊन राहिला काय? चला, आणि एक रात्री पण मी लेक्चर घेतलेला आहे लेट नाईट 1 वाजता, तर ते लेक्चर पण युट्यूबवर बघून घ्या, बरोबर नाही का? तो घेतलाय कशावर रे? शिक्षणाचा आकृती बंधावर. हा मधुर काय सुमधुर आणि मधुरच्या मध्ये, अरे गजब, दोघांच्या मध्ये आहे म्हणते बाबा. चला ठीक आहे प्रियंका ताई. हा हा अमेरिकाला माईक आहे बरोबर, नाही बाई चीनवाला माईक आहे रे योगेश, हा अमेरिका कुठं माईक बनवते. चला ठीक आहे पर्यंत, चलो डन ओके.